कधी विचार केलाय की मुंबईसारख्या शहरात एक असा शॉर्टकट असू शकतो जो तासांचा प्रवास फक्त काही मिनिटात पूर्ण करेल? हो, एक असा मार्ग जो डोंगराच्या आरपार जातोय आणि हा फक्त एक रस्ता नाहीये, तर हा मुंबईचा नकाशाच बदलून टाकणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या 15 मिनिटांच्या जादुई शॉर्टकटबद्दल.
ही कहाणी सुरू होते एका प्रश्नापासून. आपण इथून पनवेलला पोहोचू शकतो का? काही धाडसी प्रवाशांनी स्वतःलाच हा प्रश्न विचारला आणि ते निघाले एका अनपेक्षित प्रवासावर. आणि खरं सांगायचं तर त्यांच्या याच जिज्ञासेमुळे आज आपण या मोठ्या प्रकल्पाचं रहस्य उलगडणार आहोत.
आता फरक बघा. बदलापूर ते पनवेल आधीचा मार्ग म्हणजे जवळपास 45 किलोमीटर आणि 1.5 ते 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडणं. आणि आता नवीन मार्ग फक्त 21 किलोमीटर आणि वेळ फक्त 15 मिनिटं. हो, अगदी बरोबर ऐकलंय. म्हणजे तासांचा प्रवास आता मिनिटांवर आलाय. हा फक्त एक रस्ता नाहीये, हे तर लोकांच्या आयुष्यातला वेळ वाचवणारा एक वरदान आहे.
तर हा होता एक अनपेक्षित प्रवास, एका नव्या वाटेचा शोध. काही अर्बन एक्सप्लोरर्स म्हणाला निघाले होते ह्या बोगद्याचं प्रवेशद्वार शोधायला. आणि त्यांचा हा प्रवास खरंच एखाद्या ॲडव्हेंचर स्टोरीसारखाच होता.
त्यांची सुरुवात झाली खरवईजवळून, पण तिथे पोहोचल्यावर सगळा गोंधळच होता. सगळीकडे बांधकाम सुरू होतं, रस्ते अर्धवट होते, नक्की जायचं कुठून हेच कळत नव्हतं. पण त्यांचा निश्चय पक्का होता. त्यांना माहिती होतं की हा मार्ग अजून अधिकृतपणे सुरू झालेला नाहीये, पण त्यांना तो शोधायचाच होता.
त्यांच्या मार्गात आव्हानं तर खूप होती. अचानक रस्ता बंद मिळायचा, कुठे वळायचं हे सांगायला कोणी नसायचं. पण मग त्यांनी एक युक्ती केली. त्यांच्यासारख्याच इतर काही उत्सुक गाड्यांचा त्यांनी पाठलाग सुरू केला आणि अखेर त्यांना त्या भव्य महामार्गाची पहिली झलक दिसली. तो क्षण त्यांच्यासाठी एका मोठ्या विजयासारखा होता. जणू काही त्यांनी एक मोठं रहस्यच उलगडलं होतं.
आणि मग ते पोहोचले डोंगराच्या पायथ्याशी. आता खरा अनुभव सुरू होणार होता, बोगद्याच्या आतला. ज्या क्षणाची ते वाट पाहत होते तो क्षण आला होता. समोर होता तो भव्य, अर्धवट बांधलेला बोगदा आणि इथूनच त्यांच्या प्रवासाला खरी कलाटणी मिळाली.
पण थांबा, इथे एक ट्विस्ट होता. प्रवेशद्वारावरच एका कामगारानं त्यांना थांबवलं आणि सावध केलं. तो म्हणाला, आतमध्ये काम चालू आहे, तुम्ही जाऊ शकता, पण याच वाटेने परत येता येणार नाही. म्हणजे आत जाणं काही सोपं नव्हतं. नशिबाने सुट्टीचा दिवस होता आणि त्या कामगाराने परवानगी दिली. पण अट एकच, वन वे तिकीट.
आणि आत प्रवेश करताच त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती? वाह, हा अनुभव अविश्वसनीय आहे. आमच्या मागे पूर्ण अंधार आहे. विचार करा, गाडी आत शिरते आणि मागे फक्त काळाकुट्ट अंधार. आतमध्ये फक्त गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश आणि एक वेगळीच शांतता. खरंच एक विलक्षण अनुभव.
आतलं जग तर पूर्णपणे वेगळंच होतं. विचार करा, एका बाजूला 4 लेन आणि दुसऱ्या बाजूला 4 लेन, म्हणजे प्रचंड विस्तार. लाईट्स अजिबात नव्हते, फक्त गाडीच्या प्रकाशात समोरचा रस्ता दिसत होता.
थंड हवा आणि आजूबाजूला फक्त कॉन्क्रीटच्या भिंती, मध्येच दोन बोगद्यांना जोडणारे आपत्कालीन मार्ग दिसत होते. रस्ता जरी कच्चा होता ना, तरी त्याची भव्यता अक्षरशः डोळे दिपवणारी होती.
आणि गंमत म्हणजे या अंधारातून फक्त 5 मिनिटांचा प्रवास आणि ते पोचले डोंगराच्या दुसऱ्या बाजूला, थेट पनवेलच्या हद्दीत. बोगदा तर तयार होता, पण बाहेर पडल्यावर समोर पुन्हा कच्चा ऑफ रोड रस्ता. म्हणजे बोगदा पूर्ण आहे, पण त्याला जोडणारे रस्ते अजून तयार व्हायचे आहेत. पण जे शोधायला ते निघाले होते ते त्यांना सापडलं होतं, एका नव्या युगाचं प्रवेशद्वार.
बरं, हा साहसी प्रवास तर खूपच रोमांचक होता. पण आता प्रश्न असा आहे की हा भव्य प्रकल्प नक्की आहे तरी काय? या डोंगराच्या पोटात दडलेलं हे इंजिनिअरिंगचं आश्चर्य मुंबईचं भविष्य कसं बदलणार आहे? चला, आता हेच जाणून घेऊया.
तर हा आहे नकाशा जोडणारा प्रकल्प, जो एका स्थानिक शॉर्टकटपासून थेट राष्ट्रीय कॉरिडॉरपर्यंत जातो. हो, हा फक्त एक छोटा रस्ता नाहीये, तर एका खूप मोठ्या राष्ट्रीय योजनेचा हा एक महत्त्वाचा भाग आहे.
या प्रकल्पाचं अधिकृत नाव आहे बदलापूर पनवेल बोगदा. आणि हा कशाचा भाग आहे माहितीये? हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे हा बोगदा बदलापूरला थेट JNPT port आणि येऊ घातलेल्या नवी मुंबई विमानतळाशी जोडणार आहे. विचार करा, ही फक्त एक कनेक्टिव्हिटी नाही, तरी मुंबईच्या आर्थिक विकासाला थेट देशाच्या राजधानीशी जोडणारी एक जीवनरेखा ठरणार आहे.
आता जरा आकडेवारीवर नजर टाकूया, कारण ती सुद्धा खूप प्रभावी आहे. लांबी आहे जवळपास 4.5 किलोमीटर. दोन्ही बोगद्यांमध्ये प्रत्येकी 4 लेन, म्हणजे एकूण 8 लेनचा हा महामार्ग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं सगळ्यात अवघड काम म्हणजे खोदकाम आता पूर्ण झालं आहे.
आता पाहूया की या प्रकल्पामुळे संपूर्ण क्षेत्र कसं बदलणार आहे. याचा 15 मिनिटांचा प्रभाव कसा गेम चेंजर ठरू शकतो ते आता समजून घेऊ. सगळ्यात आधी सगळ्यात मोठी समस्या वेळ. 1.5-2 तास लागणारा प्रवास आता काही मिनिटांवर येणार आहे. म्हणजे तो 1.5-2 तासांचा त्रास आता फक्त एक आठवण म्हणून राहणार आहे.
8 लेन ही संख्या का महत्वाची आहे? कारण हा रस्ता फक्त आजच्यासाठी नाही, तर भविष्यातल्या वाढत्या वाहतुकीचा विचार करून बांधला गेला आहे. याला म्हणतात फ्युचर प्रूफिंग.
4.5 किलोमीटर आणि तेही डोंगराच्या पोटातून. ही लांबी या बोगद्याला महाराष्ट्रातल्या सर्वात लांब रस्त्यावरील बोगद्यांपैकी एक बनवते. हे खरंच एक इंजिनिअरिंगचं मोठं यश आहे. आणि हा फक्त वेळेचा शॉर्टकट नाही, हा आहे संधींचा शॉर्टकट. कसं तर बघा, JNPT पोर्टशी थेट संपर्क म्हणजे मालवाहतूक एकदम फास्ट. नवीन मुंबई विमानतळावर जाणं एकदम सोपं. कल्याण तलोजासारख्या रस्त्यांवरचा ट्रॅफिक कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन लॉजिस्टिक हब आणि व्यावसायिक क्षेत्र उभी राहतील, ज्यामुळे पर्यटनाला आणि स्थानिक व्यवसायांना मोठी चालना मिळेल.
आणि सामान्य माणसाला याचा काय फायदा? तर सगळ्यात मोठा फायदा आहे रोजच्या प्रवाशांना. लोकल ट्रेनच्या गर्दीवरचं अवलंबित्व कमी होईल. नवी मुंबई किंवा त्या पलीकडे जाण्यासाठी एक थेट आणि आरामदायी रस्ता उपलब्ध होईल.
तर मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा प्रकल्प पूर्ण कधी होणार? खोदकाम तर झालंय, पण उद्घाटन कधी? चला, याच्या पूर्णत्वाकडे वाटचालीबद्दल जाणून घेऊया.
या प्रकल्पाबद्दलची एक थक्क करणारी गोष्ट म्हणजे त्याच्या कामाचा वेग. ज्या खोदकामाला 2 वर्षांपेक्षा जास्त वेळ लागेल असा अंदाज होता, ते काम फक्त फक्त 15 महिन्यात पूर्ण झालं. हा खरंच एक अविश्वसनीय वेग आहे, जो आपल्या इंजिनिअरिंग क्षमतेचं उत्तम उदाहरण आहे. तर आता पुढचे टप्पे काय आहेत? खोदकाम तर झालंय, आता आतमध्ये फिनिशिंगची कामं सुरू आहेत, जसं की लाइटिंग, सुरक्षा यंत्रणा, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण वगैरे. आणि सगळं काही वेळेवर झालं तर ऑक्टोबर 2026पर्यंत हा बोगदा सर्वांसाठी खुला होऊ शकतो, अशी अपेक्षा आहे.
तर हा आहे भविष्याचा शॉर्टकट, कारण हा फक्त एक रस्ता नाही, ह्यापेक्षा खूप काही जास्त आहे. आपण प्रवास पाहिला, आकडेवारी समजून घेतली, पण हा बोगदा या संपूर्ण भागाच्या भविष्याला एक नवी दिशा देणार आहे.
हा बोगदा बदलापूर आणि त्याच्या आसपासच्या परिसराची ओळखच बदलून टाकणार आहे. जी ठिकाणं आजपर्यंत मुंबईची दूरची उपनगरं म्हणून ओळखली जात होती, ती आता थेट एका मोठ्याच्या आर्थिक केंद्रात रूपांतरित होतील.
आणि याचा परिणाम प्रत्येक क्षेत्रावर दिसेल. रिअल इस्टेटमध्ये मोठी वाढ होईल, लॉजिस्टिक्स आणि वाहतूक क्षेत्रात हजारो नवीन नोकऱ्या निर्माण होतील, नवीन व्यावसायिक गुंतवणूक येईल, कनेक्टिव्हिटी वाढेल आणि पर्यटनाला सुद्धा एक मोठी चालना मिळेल. म्हणजे हा एक चौफेर विकास असेल.
आणि म्हणूनच म्हटलं जातं की हा फक्त एक रस्ता नाही, हा बदलापूरच्या विकासाचा शॉर्टकट आहे. हे वाक्य या संपूर्ण प्रकल्पाचं सार अगदी अचूकपणे मांडतं. हा मार्ग फक्त दोन ठिकाणांना नाही, तर बदलापूरच्या भविष्याला थेट विकासाशी जोडतो.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. जेव्हा तासांचा प्रवास मिनिटांमध्ये होईल, जेव्हा वेळ आणि अंतर यांचं गणितच बदलेल, तेव्हा हा एक छोटासा शॉर्टकट आपल्या उद्याचा नकाशा कसा आणि किती प्रमाणात बदलून टाकेल, याचा विचार नक्की करा.